हरितालिकेच्या दिवशी काय करावे, काय करू नये हे आपण बघूयात. सर्व नियम बघणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी करावयाचे महत्त्वाचे उपाय, जे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात त्यासाठी आणि अखंड सौभाग्य लाभण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळण्यासाठी. तर आपण हे उपाय, महत्त्वाचे उपाय हरितालिकेच्या दिवशी करणार आहोत. हरितालिका हे व्रत सर्व विवाहित महिलांसाठी व कुमारिकेसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पाळतात व कुमारिका त्यांना भावी आयुष्यात चांगला जोडीदार मिळावा यासाठी पाळतात. तसेच विवाहित स्त्रिया त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करतात. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केली जाते. असे केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांना काही नियमाचे पालन करावे लागते. या दिवशी आपण काय करावे, काय करू नये हे आपण पाहूया. त्याचबरोबर काही महत्त्वाचे उपाय ज्यामुळे होतील सर्व मनोकामना पूर्ण, सौभाग्यवतीचे सौभाग्य वाढेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. हरितालिका व्रतामध्ये प्रथम श्री गणेशाची पूजा करावी. असे केल्याने तुम्ही केलेली पूजा सफल होते व कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. हरितालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरितालिका तीजेचे व्रत उपासना कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. त्यामुळे या दिवशी हरितालिकेची कथा अवश्य ऐकावी किंवा वाचावी. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवाचे आशीर्वाद देखील मिळतात. त्यामुळे या दिवशी जागरण करतात व या दिवशी भजन कीर्तन या गोष्टी असतात. त्याचबरोबर श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवला पाहिजे. आता आपण बघूयात काय करू नये व अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महत्त्वाचा एक उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. चुकूनही करू नका ही कामे. या दिवशी हे कामे केल्यास तुमचे व्रत फलित होणार नाही, त्याचबरोबर अशुभ परिणाम बघायला मिळतील. त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. बघूयात कोणकोणते आहेत ते. तर या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. त्यामुळे महिलांनी या दिवशी चुकूनही काळे कपडे घालू नये. त्यानंतरचा दुसरा आहे, निर्जल उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. तिसरे आहे, उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन कीर्तनावर लक्ष केंद्रित करावे, मंत्रजप करावा.
महिलांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, त्यामुळे या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. अशा प्रकारे व्रत करतात. सकाळी वाळू आणावी, वाळूपासून शिवलिंग तयार करावे. शिवलिंगावर दूध, पाणी याचा अभिषेक करून हळद, कुंकू, गुलाल, अष्टगंध, चंदन वाहून पूजा करावी. त्यानंतर बेल आणि विविध वनस्पती अर्पण कराव्यात. यामध्ये आंबा, औदुंबर, पिंपळ, पळस, आघाडा, केवडा, दुर्वा यासोबतच अनेक फुलांच्या, फळांच्या, वनस्पतीच्या पत्र्या वाहिल्या जातात. फुलांमध्ये धोत्रा फुलाला विशेष मान आहे. फुलामध्ये पांढऱ्या रंगाचे पुष्प भगवान शंकराला अतिप्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाचे पुष्प या दिवशी व्हावे. यानंतर हरितालिकेची कथा वाचावी आणि हरितालिका शंकराची आरती करून रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. महादेव पार्वतीच्या पूजनेचे विसर्जन करावे. पार्वतीची पूजा करताना पुढील मंत्राचा उच्चार करावा. ओम उमाये नमः, ओम पार्वत्ये नमः, ओम जगद्धात्रे नमः, ओम जगत्प्रतिष्ठाय नमः, ओम शांतिरूपिणे नमः, ओम शिवाय नमः. त्याचप्रमाणे महादेवाची उपासना करताना व पूजा करताना या मंत्राचा जप करावा. ओम हराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम शूलपानय नमः, ओम शिवाय नमः, ओम पशुपतये नमः, ओम महादेवाय नमः, ओम नमः शिवाय. त्यानंतर आता आपण बघूयात अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी एक महत्त्वाचा उपाय. त्याचबरोबर अविवाहित मुलींना मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी उपाय. हरितालिका तिथीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीला दुधात केशर मिसळून अभिषेक करावा. असे केल्याने पती पत्नीमधील प्रेम कायम राहते. अविवाहित मुलींनी हा उपाय केल्यास मनासारखा पती मिळतो. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीमधील प्रेम कमी होत असेल तर हरितालिकेच्या दिवशी महिलांनी बेलाच्या पानात चंदनाने ओम लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने वैवाहिक जीवनात पुन्हा सुख निर्माण होते. प्रेमविवाहाची इच्छा असणाऱ्यांनी या दिवशी लाल रंगाची ओढणी, एक नाणे व एक लाल फूल आणि एक सुपारी बांधून पार्वतीच्या चरणी ठेवावे आणि ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे विवाहातील सर्व अडथळे दूर होतात.
अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्तीसाठी हरितालिकेच्या दिवशी संध्याकाळी अकरा तुपाचे दिवे लावून भगवान शिव आणि माता पार्वती यांची आरती करा. हा उपाय केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. अगदी सोपा, साधा पण प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही अवश्य करा. सुखी वैवाहिक जीवनासाठी व आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन घरामध्ये सुख समाधान लागण्यासाठी अजून काही उपाय आपण बघूयात. ज्योतिषशास्त्रानुसार महादेवाच्या कृपेने तुमच्या इच्छा किती लवकर पूर्ण होतील, परंतु हे उपाय करताना मनावर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे. अन्यथा निरंतर मनाने केलेले उपाय कधीही फलदायी ठरत नाहीत. चला तर मग बघूयात हरितालिकेला कोणकोणते उपाय करावे. हरितालिकेच्या दिवशी खिरीचा हा उपाय अवश्य करावा. ज्योतिषशास्त्रानुसार हरितालिकेच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती पूजा केल्यानंतर आपल्या हाताने खीर बनवा आणि देवी पार्वतीला अर्पण करा. यानंतर ती खीर पतीला प्रसाद स्वरूपात खायला द्या. दुसऱ्या दिवशी उपवास सोडल्यानंतर तुम्हीही ती खीर खावी. यामुळे जीवनात प्रेम वाढते व जीवनात आनंद निर्माण होतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करा. त्यानंतरचा दुसरा आहे, या पाच वस्तू वृद्ध सुवासिनींना दान करा. हरितालिकेच्या दिवशी सर्वप्रथम देवी पार्वती आणि शिव यांची पूजा करावी. यानंतर अकरा नवविवाहित जोडप्यांना सुहागाचे सामान द्यावे. लक्षात ठेवा की यामध्ये सोळा शृंगार असावेत. तसेच पाच वृद्ध सुवासिनींना साड्या आणि जोडवे दान करावे. पतीसह त्यांच्या पाया पडावे. यामुळे त्यांच्या आशीर्वाद मिळतील व ज्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. त्यानंतरचा उपाय आहे, पती पत्नींमध्ये प्रेम वाढण्यासाठी हा उपाय अवश्य करावा. जर वैवाहिक जीवनात प्रेम आणि सामंजस्यपणा वाढवायचा असेल, माता पार्वतीला गुळाचे अकरा लाडू अर्पण करावे आणि श्री गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खावे. असे केल्याने पती पत्नीमधील प्रेम वाढते. मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी जर अविवाहित मुली इच्छेनुसार हव्या असलेल्या वराचा शोध घेत असतील तर त्यांनी हरितालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि नंतर शिवपार्वती मंदिरात जावे. मंदिरात शिवपार्वतीला लाल गुलाब अर्पण करावा. तसेच मंदिरात भगवान शिव आणि नंदीला मध अर्पण करावा. यानंतर वरप्राप्तीची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता पार्वतीला प्रार्थना करावी. जर तुम्ही उपवास करत असाल तर हरितालिकेची पूजा करताना देवीला ओढणी अर्पण करावी. असे केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते व सर्व इच्छा पूर्ण होतात. खूप सोपे, साधे आणि प्रभावी उपाय आहे. हे उपाय अवश्य करावे. धन्यवाद.